परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आघाडी घेतल्याचं चित्र स्पष्ट झालं आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज आमदार शंकर मांडेकर यांच्या जाहीर सभेला प्रचंड गर्दी उसळलेली पाहायला मिळाली. अमोल नलावडे, अंकुश दसवडकर आणि सुवर्णा राऊत यांच्या प्रचारार्थ विंझर येथे झालेल्या जाहीर सभेत बोलताना आमदार मांडेकर म्हणाले, अजितदादांच्या विचारांची कामे करणारी माणसं निवडून दिलीत तरच राजगडचा विकास अटळ आहे. मांडेकर यांनी सांगितले की गेल्या एका वर्षात मी राजगड तालुक्यासाठी 175 कोटी रुपयांचा विकास निधी मंजूर करून दिला आहे आणि प्रत्यक्ष कामे सुरू झाली आहेत. या सभेत त्यांनी अमोल नलावडे यांना कामातून विश्वास निर्माण करणारे नेतृत्व, अंकुश दसवडकर यांना जिथे उभे राहतात तिथे काम पूर्ण करणारे नेतृत्व आणि सुवर्णा राऊत यांना संघटनात्मक ताकद असलेलं नेतृत्व असल्याचं सांगितलंय. मी पुढील 4 वर्ष आमदार म्हणून काम करणार आहे, त्यामुळे निधीची कोणतीही कमतरता पडू देणार नसल्याचं आश्वासन देत मांडेकर यांनी तिन्ही उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केलंय. किरण जाधव, Pune Vaibhav News, Rajgad.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना आव्हान असं आहे की या ठिकाणी शंकरभाऊ मांडेकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या राज्याचे नेते, लोकनेते श्रीयुत कैलासवासी अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये जे काही पूर्वीचं गतवैभव 27 वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांनी या भूमीमध्ये राज्य केलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन या ठिकाणी तालुक्यामधील पुढील काळामध्ये जे काही आगामी येणारे 5 वर्ष आहेत त्या 5 वर्षामध्ये तालुक्याच्या प्रत्येक क्षणाक्षणामध्ये, प्रत्येक कणाकणामध्ये काहीतरी एक वेगळ्या पद्धतीचं काम या ठिकाणी करायचं आहे. विकासाची कामं ही न संपणारी आहेत, परंतु त्याच्यामध्ये जी काही कामं करायची राहिली ती कामं 100% करायची. त्याच्यामध्ये पुढील पिढ्या या घडवण्यासाठी शिक्षणाच्या जोरावरती अद्ययावत ही निश्चित आगामी काळामध्ये या गावामध्ये हे जे विंझर गाव आहे या विंझर गावाला विंझर नगरी अशा पद्धतीचं स्वरूप या आगामी काळामध्ये द्यायचं आहे. ते शिक्षण वैभव परत प्राप्त करण्यासाठी जे काही विकास कामं आहेत ती 100% पूर्ण करायची.